नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं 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 मलकापूर मलकापूर न्यूज, न्यूज स्वागत आहे सत्तेची हाव आणि ठाकर्यांचा निर्लज्ज डाव सत्तेच्या हव्याचा पोटी मामूंनी म्हणजेच उबाठांनी निर्लज्जपणे महाराष्ट्राची पोलीस यंत्रणाच राजकीय गुलाम बनवली होती ठाण्यात खोटे गुन्हे दाखल करून देवेंद्र फडणवीसांना अडकवण्याचा निर्लज्ज असा डाव रचला गेला आणि त्यासाठी माजी पोलीस महासंचालकांवर थेट दबाव टाकण्यात आला यांना विकास करायचा नाही आणि विकास करणाऱ्यांना संपवून टाकायचं हाच त्यांचा उद्देश आणि म्हणून हे लोक सत्तेत असताना कायदा नव्हता न्याय नव्हता फक्त विरोधकांना संपवण्याचा कट होता आज कागदोपत्री पुरावे समोर आलेत महाराष्ट्राला आता स्पष्टपणे कळलंय की लोकशाही संकटात असल्याची खोटी बोंब ठोकणाऱ्यांकडूनच लोकशाहीला खरा धोका आहे लक्षात ठेवा या षडयंत्राचा हिशोब हा ठाकरे गटाला द्यावाच लागणार आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र